नमस्कार मंडळी, डॉक्टर अरुण. तुम्हाला माहिती आहे का, साध्या दुखण्यावर घेतलेली painkiller गोळी तुमच्या किडनीचं आयुष्य पन्नास टक्क्याने कमी करू शकतं. डोकं दुखलं, पाठ दुखली, ताप आला की लगेच डायक्लोफेनॅक, ब्रुफेन. पण या गोळ्या किडनीवर ताण देतात, लिव्हरचं नुकसान करतात, पोटामध्ये अल्सर, ब्लीडिंग करू शकतात. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या ॲक् आकडेवारीनुसार प्रत्येक शंभरमधले पस्तीस किडनी फेल्युअर रुग्ण जे आहेत ते पेन किलरमुळे होतात, अप्रॉक्सिमेटली वन थर्ड. लक्षात ठेवा, painkiller is equal to only emergency उपयोग, म्हणजे खूपच त्रास होत असेल त्याच वेळेस घ्यायचा. painkiller दररोज चहा कॉफीसारखं घेण्याचं गरज नाही. लहान दुखणं असेल तर स्ट्रेचिंग करा, गरम पाण्याची पट्टी लावा किंवा रेस्ट घ्या आणि गोळी फक्त डॉक्टरनी सांगितलं तरच घ्या. पॅरासिटामॉल त्यातल्या त्यात बऱ्यापैकी सेफ आहे. दुखणं कमी करण्यासाठी घेतलेली गोळी आयुष्य कमी करते. म्हणून यापुढे कोणीही पेन किलरची गोळी रँडमली घेत असेल तर त्याला ह्या व्हिडिओने सावध करा आणि फॉलो करा अजून महत्त्वाच्या हेल्थ टिप्ससाठी.